नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tait परीक्षेची जाहिरात आलेली आहे. उमेदवार फॉर्म भरतायत. फॉर्म भरण्यामध्ये प्रचंड अडचणी येत आहेत. त्या अडचणींवर मात करून उमेदवार फॉर्म भरत आहेत. आता परीक्षा फार त्यांनी जवळ घेतलेली आहे. आता ही परीक्षा पुढे ढकलावी अशी उमेदवारांकडून जी आहे तर ती मागणी होत आहे. ती सर्वच उमेदवारांकडून नाही म्हणता येणार, परंतु याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर उमेदवारांची मागणी आहे की परीक्षा थोड्या कालावधीसाठी त्यांनी जे आहे तर ते पुढे करावी. याची काय कारण आहेत, परीक्षा पुढे जाऊ शकते का, याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण जे आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, लोकसत्तामध्ये पण आलेली ही बातमी की परीक्षांवरून उमेदवारांमध्ये गोंधळ, आठवड्यातच MPSC गट क आणि tait परीक्षा. 1 जूनला जे आहे तर लक्षात घ्या, आपली गट क ची परीक्षा आहे MPSC ची. खूप सारे उमेदवार या परीक्षेची तयारी करतात, कारण की याच्यामधूनच ते जो तुम्ही लिपिक, ज्याला काय आता वेगवेगळे नाव, रेव्हेन्यू असिस्टंट, महसूल सहाय्यक वगैरे आता नाव देतात, तर तीच पदं जे आहेत येथून भरली जातात. याआधी जर आपण पाहिलं तर tait साठी एक नवीन परिपत्रक आलं होतं की ज्याच्यामध्ये B.Ed आणि D.Ed अंतिम वर्षातील उमेदवारांना पात्र केलेलं होतं त्यांनी. बघा, इथं B.Ed असेल, M.Ed असेल, D.Ed असेल, या सर्व उमेदवारांना त्यांनी जे आहे तर ते पात्र केलेलं होतं. तर त्याच्यासाठी मग काय झालं मित्रांनो, त्याच्यासाठी फॉर्म भरण्याची मुदत ही आता 14 मे पर्यंत वाढवण्यात आली. 14 मे पर्यंत जी आहे तर ती मुदत त्यांनी वाढवलेली आहे. पुन्हा त्यांचं काय म्हणणं आहे की विविध परीक्षा असतील ते राहू द्या ना. त्यांचं काय म्हणणं आहे, तुमची जर 1 जूनला असेल तर राहू द्या ना, आम्ही तुमचा पेपर 2 जूनला ठेवतो किंवा 24लाच ठेवतो ना. तर बघा, 24 पासून म्हणजे 24 मे पासून तर 5 जून पर्यंत ही जी परीक्षा होणार आहे या कालावधीत विविध परीक्षा होण्याची शक्यता आहे. MPSC ची परीक्षा आहे, बरं, लेखा कोशागारीची आधीच होऊन जाईल. MPSC ची परीक्षा आहे, त्याच्यानंतर खूप साऱ्या B.Ed, M.Ed यांच्या परीक्षा आहेत किंवा इतर काही स्पर्धा परीक्षा असतील. 24 मेला I think UPSC पण परीक्षा होती, I think UPSC ची पण परीक्षा आहे. तर या परीक्षा ज्या आहेत तर त्या परीक्षा आणि ही डेट एकत्र येऊ नये म्हणून त्यांनी आधीच खबरदारी म्हणून काय सांगितलेले आहे की तुम्ही तुमचा जो डेटा आहे तर या लिंकला पाठवायचा आहे, या लिंकवर तुम्ही सगळ्या माहिती भरायची, म्हणजे त्या दिवशी तुमचा पेपर येणार नाही याची काळजी ते घेतील. ओके, त्यांनी ते तर सांगितलेले. पण सध्या जर आपण पाहिलं ना तर अशी कोणती कोणती कारण आहेत की ज्यांच्यामुळे होऊ शकतं, काय या न्यूजमध्ये दिलेले ते पण आता आपण पाहूया. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या गट क पदासाठीची परीक्षा 1 जून रोजी होत आहे. तर 24 ते 5 जून या कालावधीत tait ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे. तसेच अकृषक विद्यापीठातील व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या काही परीक्षा याच दरम्यान होणार आहे. tait परीक्षेची तारीख पुढे ढकलण्याची मागणी विद्यार्थी संघटनांकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. या संदर्भाने पुण्यातील राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्तांना निवेदनही पाठवण्यात आल्याची माहिती युवा विद्यार्थी असोसिएशनचे तुषार देशमुख यांनी देखील दिलेली आहे.
आता त्यांनी काय केलं की अधिसूचना दिल्यानंतर अवघा 20 दिवसातच त्यांनी परीक्षेचं आयोजन केलं. जनरली हा जो कालावधी असतो हा 45 दिवस असतो आणि हा 45 दिवस पाहिजे, कारण की याच्यानुसार मुलं खूप चांगल्या पद्धतीने रिव्हिजन करत असतात. आता प्रॉब्लेम काय झालेले, परीक्षा पुढे का गेली पाहिजे, तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे फॉर्म भरताना आलेल्या मुलांना अडचणी. आता मुलांचा बहुमूल्य वेळ जो आहे ना तर ते अडचणी सॉल्व्ह करण्यातच जातोय, अडचणी सॉल्व्ह करण्यातच जातोय, फॉर्म भरण्यातच त्याचा एक एक हप्ता जातोय, फॉर्म भरण्यातच त्याचा दिमाग जातोय, तर त्याला अभ्यास करायला फार कमी वेळ भेटणार आहे. म्हणूनच हे बघता मे बी थोडं एक महिना जरी त्यांनी डिले केलं किंवा जाहिरातीपासून जे आपण म्हणतो 45 दिवसाचा जो कालावधी असतो तर तो त्यांनी फॉलो केला पाहिजे. 45 दिवस नंतर त्यांनी जे आहे तर ती परीक्षा जी आहे तर ती घेतली पाहिजे, त्याच्या माध्यमातून होऊन जाईल. जूनमध्ये जरी घेऊन टाकली तरी काही नाही, परत पावसाळा येईल, परत काही मुलं म्हणतील की आम्हाला पाऊसमुळे देता आली नाही, परत शेवटी कसं असतं कोणी ना कोणी नाराज आणि कोणी ना कोणी खुश होतच असतं. तर बेस्ट वे आहे की लवकरात लवकर जूनपर्यंतच म्हणजे 30 वगैरे जूनपर्यंत तुम्ही ही परीक्षा जी आहे तर ती घेऊ शकतात, पण विद्यार्थ्यांना थोडा कालावधी जो आहे दिला पाहिजे. याचा आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे काय की तुम्ही काय केलं, अंतिम वर्षाच्या उमेदवारांना आत्ताच अलाउड केलं, अंतिम वर्षाची बीएड आणि डीएड वाल्यांना. मग हे जर त्यांनी थोडं आधी केलं असतं तर ते मुलं आधीच अभ्यासाला लागले असते ना, त्यांचा लॉस झाले. तुम्ही त्यांना परीक्षा जरी द्यायला लावली ना तरी ते परीक्षा फक्त देण्या म्हणून देतील, त्यांचा अभ्यास नाहीच एवढा खास, कारण की त्यांना माहितीच नव्हतं ना. त्यांना काय वाटायचं की आमचं नाहीये, मग आम्ही कशाला अभ्यास करायचं, जेव्हा पुढची टेट येईल वगैरे बघू आम्ही. त्यांना तुमचं एक कर्तव्य होतं की तुम्ही जानेवारीमध्ये सांगायला त्यांना पाहिजे होतं की तुम्ही आम्ही अंतिम वर्षातील उमेदवार जे आहेत बीएड डीएड वाले यांना आम्ही अलाउड करत आहोत. जर यांना तुम्ही अलाउड करता तेवढा वेळ तर द्या, थोडं 45 दिवस तर द्या त्यांना ऍटलिस्ट काही अभ्यास करायला. तर ही जी आहे तर ती मागणी उमेदवारांकडून होते. मे बी असं वाटते की ही परीक्षा थोड्या कालावधीसाठी जी आहे तर ती पुढे जाऊ शकते, कारण की फार कमीच कालावधीमध्ये त्यांनी जे आहे तर ते परीक्षा आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला होता. परंतु परीक्षा पुढे जाऊ शकते का नाही जाऊ शकत याच्याबाबतचा अंतिम निर्णय परीक्षा परिषदेला घ्यायचे. आणि याच्यामध्ये प्रॉब्लेम काय मित्रांनो त्यांच्यासाठी, कारण की त्यांना विचार करा की त्यांनी 24 मे पासून परीक्षा ठेवली आणि 5 जून पर्यंत म्हणजे किती शिफ्टमध्ये त्यांना परीक्षा घ्यायच्या आहेत, या सगळ्या परीक्षा IBPS ला घ्यायच्या आहेत. मग IBPS ला त्यांचं वेळापत्रकही बघावं लागतं की बँकेच्या एक्झाम कधी नाही, ते कधी फ्री आहेत. म्हणजे आपण असं नाही म्हणू शकतो 30 जूनला घ्या आणि कधी घ्या, आपण म्हणायला आपल्याला सोपं वाटतं, पण प्रॉब्लेम काय येतो की IBPS ला कंडक्ट करायला ते जमेल का. मग याच्याविषयीचे सगळा निर्णय परीक्षा परिषद, पुण्याची आपली परीक्षा परिषद आणि IBPS यांनी बसून जे आहे तर जी काही तारीख निघेल तर त्या तारखेवर काढणं, आणि तेव्हा पण त्यांनी अशाच पद्धतीचं एक डिटेल देणं की ज्यांचा पेपर असेल त्यांनी आधीच नाव आम्हाला द्या, आम्ही त्यांचा त्या दिवशी पेपर जो आहे तर तो ठेवणार नाही, की अशा पद्धतीने जे आहे तर ते काम करू शकतात. आलं लक्षात? तर हीच जे आहे तर ती उमेदवारांकडून मागणी होते. परीक्षा थोडी पुढे गेली किंवा नाही जाणार तर याच्याविषयी जर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आत्तापासून, तुम्ही तुमचा अभ्यास 24 मे नुसारच करा, नाहीतर तुम्ही या संभ्रमात राहणार, परीक्षा पुढे जाणार आहे, सगळे युट्यूबवाले म्हणतायत परीक्षा पुढे जाणार आहे, मग तुम्ही अभ्यासच केला नाही, नंतर परत तुम्ही आम्हालाच म्हणा की सर तुम्ही व्हिडिओ बनवला होता आम्ही अभ्यास केला नाही. तसं करू नका मित्रांनो, आपण फक्त ही मागणी ठेवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या वतीने, बाकी अंतिम निर्णय त्यांनाच घ्यायचा आहे.
तुम्ही तुमचा अभ्यास 24 मेच्या हिशोबाने जो आहे तर तो चालू द्या. पुढे गेलं तर तुमच्यासाठी चांगली संधी, नाही पुढे गेलं तुम्ही 24 मे नुसार अभ्यास केलेला आहे, तुम्हाला जो आहे तर तो फायदा होणारच आहे. पुढे काही भविष्यात अपडेट आली ती आपण नक्की कव्हर करणार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.